या बातमीचे प्रायोजक आहेत super learners academy. Mother Teresa समाजकार्य महाविद्यालय काटोल सत्र दोन हजार तेवीस चोवीसच्या समाजकार्य स्नातक B S W six semester आणि पदव्युत्तर एम एस डब्ल्यू फोर्थ सेमिस्टरच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ M S W second semester, B S W second semester, B S W fourth सेमिस्टरच्या विद्यार्थ्यांनी संपन्न केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी प्राचार्य प्राध्यापक अरविंद बनसोड सर विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील भविष्याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच प्राध्यापक डॉक्टर सतीश ढोके सर, प्राध्यापक डॉक्टर कल्पना उकंडे, प्राध्यापक डॉक्टर करुणा गोवर्धन, प्राध्यापक डॉक्टर हेमलता नागमोते यांनी सुद्धा मुलांच्या भविष्याबाबत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन हर्षा भांगे यांनी केले. आभार प्रदर्शन प्राजक्ता बालपांडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अभिषेक गळहाट, अतुल ढोके, पवन पाटील, स्वप्नील दिग्रसे, पंकज डोंगरे यांच्या मोलाच्या परिश्रमातून आणि सर्व विद्यार्थ्यांच्या परिश्रमातून कार्यक्रम यशस्वी झाला.